म्हसवड येथे तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माण तालुक्यातील भाटकी येथील अठ्ठावीस वर्षीय युवकाने म्हसवड येथे टॉम मार्टिन पतुपरंबिल यांच्या नवीन बांधकाम झालेल्या घरामध्ये जिन्याच्या लोखंडी अँगलला वायरच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. म्हसवड पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुयोग मच्छिंद्र शिर्के, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार भाटकी असे मृत युवकाचे नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या पूर्वी म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथील टॉम मार्टिन पतुपरंबिल यांचे नवीन बांधकाम झालेल्या घरामध्ये जिन्याच्या लोखंडी अँगलला वायर बांधून वायरने सुयोग मच्छिंद्र शिर्के यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, अशी खबर म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये मयताचे चुलत बंधू अजित गोरख शिर्के यांनी दिली आहे. अजित शिर्के यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा चुलत भाऊ यादव सुयोग शिर्के याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवार सकाळी दहाच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी दहिवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव हे करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नितीन तुपे, म्हसवड.